आज आपण टोमॅटो केचप घरच्या घरी कसा बनवायचा म्हणजेच टोमॅटो सॉस, तर याची रेसिपी बघणार आहोत. Sahaj Aani Sope Shikshan या यूट्यूब चॅनलवर माझ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी टोमॅटो केचप म्हणजेच टोमॅटो सॉस घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी मी या ठिकाणी घेऊन आलेली आहे आपणासाठी. तर जेव्हा उन्हाळ्याचे दिवस असतात किंवा कोणत्याही सीझनमध्ये जेव्हा टोमॅटो स्वस्त असेल त्यावेळेला आपण घरच्या घरी या पद्धतीने हा सॉस दोन ते तीन महिन्यांसाठी प्रिझर्व करू शकतो. तर याची रेसिपी बघा. यासाठी मी तीन किलो टोमॅटो हे प्रथम टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते पुसून घ्यायचे. याच्यात कोणताही ओलावा ठेवायचा नाही आणि चिरत असताना हा जो काही देठ असतो तो काढून घ्यायचा. तर या ठिकाणी मी एक किलोला एक कांदा या पद्धतीने तीन कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर तीन ते चार वेलदोडे घ्यायचे आहे, आठ ते नऊ मिरी घ्यायची, आठ ते नऊ लवंग घ्यायची, एक चमचा मोहरी, तीन तेजपान, त्यानंतर नऊ ते दहा मिरची घ्यायची आहे जी पूर्ण अख्खी आहे, पावडर नाही. पावडर असेल तर ती एक चमचा पावडर घ्यायची किंवा कमी घेतली तरी चालेल. त्यानंतर तीन चमचे मीठ घेतलेलं आहे, या ठिकाणी सेंधव मीठ घेतलेलं आहे मी. त्यानंतर दहा ते बारा पाकळ्या लसूण घ्यायच्या आहे आणि सहा ते सहा ते सात काप हे आल्याचे घ्यायचे आहेत आणि तीनशे ते चारशे ग्रॅम साखर घ्यायची आहेत. आणि हा सॉस तयार केल्यानंतर त्याच्यात कोणते प्रिझर्वेटिव्ह आपल्याला टाकायचे आहे ते आपल्याला बघायचे आहेत, ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. टोमॅटो, तीन कांदे, तीन तेजपान, एक चमचा मोहरी, चार वेलदोडे, आठ ते नऊ ल मिरी, आठ ते नऊ लवंग, दहा ते बारा पाकळ्या लसूण, सहा सात काप आले, नऊ दहा मिरची, चारशे ग्रॅम साखर, तीन चमचे काळे मीठ किंवा तुम्ही साधे मीठ घेतले तरी चालेल, टाटा मीठ. तर आता हे मिश्रण व्यवस्थित आपण चाळून देणार आहोत. याच्यात पाणी टाकायचं नाही, टोमॅटोचं पाणी हे सुटणार आहे. सुरुवातीला टोमॅटो मऊ होईपर्यंत मंद आचेवर किंवा मंद गॅसवर तो ठेवायचा आहे. नंतर पाच मिनिटांनंतर आपल्याला याच्या चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या केल्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचा. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये अशा पद्धतीने सर्व मिश्रण हे बारीक करून घ्यायचं आणि जी काही गाळणी असते आपल्याकडे, पुरणाची असेल किंवा पिठाची असेल, तिच्याने हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण वाटून हे गाळणीतून गाळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे वरती टोमॅटोची साल असेल किंवा आलं लसूण या पेस्टचे काही भाग असतील किंवा मिरचीचे मिरचीच्या बिया आहेत त्या शिल्लक राहतात. तिने एकदम सॉफ्ट अशी ही पेस्ट आपल्याला मिळालेली आहे. पण हे झालं म्हणजे टोमॅटो केचप किंवा सॉस झाला असं होत नाही. याला आपण पुन्हा एकदा याला उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर याचा रंग देखील बदलणार आहे आणि तो लाल होणार आहे. आता हा हे जे काही थोडं पातळ वाटतंय आपल्याला तर ते घट्ट होणार आहे. या वेळेला तुम्ही याची चव घेऊ शकतात की जर तुम्हाला वाटत असेल की कमी गोड आहे, तुम्हाला गोड आवडत असेल तुम्ही याच्यात साखर वाढवू शकतात किंवा तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर तुम्ही याच्यात मिरची वाढवू शकतात. आपल्याला हा सॉस पुन्हा एकदा थोडासा घट्ट होईपर्यंत उकळू द्यायचा आहे. गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस थोडा कमी करायचा आहे, कारण काय होतं की त्यावेळेला त्याचे जे शिंतोडे आहेत ते उडायला लागतात. त्याच्यानंतरही बराच वेळ आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. तर हा या ठिकाणी हा ओरिजिनल त्याचा लाल रंग त्याला आलेला आहे, पण तुम्हाला याच्यापेक्षा अजून लाल हवा असेल तर तुम्ही त्याच्यात कलर टाकू शकतात, पण कलर टाकण्याची पण आवश्यकता याच्यात नसते. आता मला सॉस थोडा तिखट आवडतो, त्याच्यामुळे मी लवंग, काळी मिरी आणि लाल मिरची याचं प्रमाण थोडं थोडं वाढवलेलं आहे. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही हे प्रमाण कमी करू शकतात. सॉस हा तयार होत आलेला आहे. बघा, हे असे शिंतोडे उडतात, ते अंगावर उडू नये याची काळजी घ्यायची, नाही तर चटका बसतो. आणि साईडला जे काही असतं ते पण व्यवस्थित पळीच्या साहाय्याने काढून घ्यायचं, नाही तर तेच फक्त घट्ट होतं आणि मधला सॉस हा पातळ असतो. सर्व पुन्हा एकत्र करत राहायचं आणि कंटिन्यू चाळत राहायचं. जर गोड सॉस आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकतात. पुन्हा आपण जे मसाले टाकले त्यासोबत दालचिनी पण त्याची दोन तीन काड्या टाकल्या तरीही ह्या सॉसला एक छान सुगंध आणि चव ही प्राप्त होत असते. पण वेळेवर माझ्याकडे दालचिनी नसल्यामुळे मी टाकली नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की घरामध्ये टोमॅटो असतील तर इतर मसाल्याचे पदार्थ नसतील तरीही मिरची, मीठ आणि साखर यांच्या साहाय्याने तुम्ही हा सॉस बनवू शकतात.
पंधरा ते वीस मिनिटात हा सॉस तयार झालेला आहे. बघा, या पद्धतीने मंद आचेवर ठेवायचा. जर आपण गॅस फुल ठेवला तर तो असा फटफट उडतो आणि सगळे शिंतोडे खाली उडत असतात. तर ज्या पद्धतीने आपल्याला जसा घट्ट पाहिजे तसा हा सॉस तयार झालेला आहे आणि रंग देखील नॅचरल रंग हा लाल रंग इथं त्याला मिळालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हा सॉस पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यात प्रिझर्वेटिव्ह म्हणजेच सोडियम बेन्झॉएट आपल्याला टाकायचं आहे. सोडियम बेन्झॉएटच्या ऐवजी व्हिनेगर देखील आपण याच्यात टाकू शकतो प्रिझर्वेटिव्ह म्हणून. व्हिनेगर हे एक नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं. ज्यावेळेला आपण टोमॅटो कुकरमध्ये शिजवण्यास टाकतो त्याच वेळेला त्याच्यामध्ये पाऊण कप व्हिनेगर हे ॲड करायचं आहे. म्हणजे पुन्हा याच्यामध्ये दुसरं काही प्रिझर्वेटिव्ह टाकण्याची गरज पडणार नाही. एक चमचा सोडियम बेन्झॉएटची पावडर यात टाकायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे. सोडियम बेन्झॉएटने साधारण चार ते पाच आठवडे हा सॉस तसाच टिकून राहणार आहे आणि आपण फ्रीजमध्ये ठेवला तर त्याचं आयुष्य हे वाढणारच आहे. पावडर पूर्णपणे मिसळायला किंवा या मिश्रणात ती एकजीव व्हायला बराच वेळ लागतो, नाही तर तिचे कणकण दिसतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी असं फेटून घ्यायचं की ते पावडरचे कण हे शिल्लक राहणार नाहीत. घरच्या घरी टोमॅटो सॉस कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण बघितली. याशिवाय शैक्षणिक व्हिडिओ असतील, शालेय उपक्रम असतील, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे व्हिडिओ असतील, बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या ह्या चॅनलवर बघायला मिळतील. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.